नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नमो महारोजगार मेळावा कोकण विभागीय स्तरीय कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन. मेळाव्यात नामांकित कंपन्या सहभागी होणार. 10वी, 12वी, ITI, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर पदवीप्राप्त उमेदवारांच्या तेथेच मुलाखती घेऊन देणार रोजगाराच्या संधी. मेळाव्यात सहभागी होण्यासाठी खालील गोष्टींची नोंद घ्यावी. इच्छुक उमेदवारांनी संकेतस्थळावर भेट द्यावी. विचारलेली माहिती संपूर्ण भरून नोंदणी पूर्ण करावी. दिनांक 6 व 7 मार्च 2024, वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. मेळाव्याचे ठिकाण मॉडेला मिल कंपाऊंड, वागळे इस्टेट, चेकनाका, ठाणे. आमच्या अधिकृत संकेतस्थळात भेट द्या. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हेल्पलाईन नंबर 1800 120 8040. माहिती व जनसंपर्क महासंचालय, महाराष्ट्र शासन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास वेगवेगळ्या ग्रुपमध्ये आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चलो मुंबई, चला मुंबई. अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र शासनाच्या राज्याच्या वतीने मुंबई मंत्रालयावर अपंगांचे सामूहिक आत्मदहन आंदोलन. मागणी: अपंगांच्या निराधार योजनेचे मानधन 5000 रुपये दरमहा करण्यात यावे. गुरुवार दिनांक 14/3/2024, वेळ दुपारी 12 वाजता, स्थळ आकाशवाणी, आमदार निवास गेट समोर, मंत्रालय, मुंबई. पुन्हा एकदा चला आझाद मैदान, मुंबई. दिव्यांगांच्या मागण्यांसाठी 14 मार्च आंदोलन.
चला दिव्यांगजन एकत्र होऊन येऊन संजय गांधी योजना 5000 रुपये मानधनासाठी लढा देऊया. दिव्यांग सेवा संस्थान, वाडा, पालघर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या वेगवेगळ्या ग्रुपमध्ये मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद. नमस्कार दिव्यांग बंधू आणि भगिनींनो, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिव्यांगांच्या जीवनावश्यक मागण्यांकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे आरोप. अपंग जनता दलाच्या वतीने प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी करण्यात आले एकत्रित ठिय्या आंदोलन. मानोरा तालुक्यातील दिव्यांग बांधवांच्या समस्या लेखी पाठपुरवठा करूनही सुटत नसल्यामुळे अपंग जनता दल या संघटनेच्या वतीने तालुका पंचायत प्रशासनाला समस्येची तीव्रता कळवण्यासाठी एक दिवसीय आंदोलन अनेक दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीत पंचायत समिती परिसरामध्ये नुकतेच करण्यात आले. शहर व तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी शासनाकडून देण्यात येणारी दिव्यांग कल्याण व पुनर्वसनाची 5% निधी त्वरित खर्च करण्यात यावी. दिव्यांग बांधवांना घरकुल, रोजगार हमी, अंत्योदय या व इतर कल्याणकारी योजनांचा प्राधान्याने लाभ देण्यात येण्यासंदर्भात संघटना रस्त्यावर सातत्याने पाठपुरवठा करण्यात येऊनही मागण्यांची दखल प्रशासनाकडून घेण्यात येत नसल्यामुळे अनेक दिव्यांग बांधवांचे उपस्थितीत एकदिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात येऊन उपरोक्त मागण्या प्रशासनाच्या निदर्शनास लेखी निवेदनाद्वारे आणून देण्यात आल्या व सकारात्मक कारवाईची लेखी मागणी करण्यात आली. महाराष्ट्र हे दिव्यांगांच्या कल्याणासाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करणारे देशातले पहिले राज्य असूनही तालुक्यातील दिव्यांगांना न्याय मागण्यांच्या पूर्ततेसाठी सातत्याने प्रशासनासमोर झगडावे लागत आहे. ही निंदनीय बाब असल्याचे अपंग जनता दलाचा तालुका पदाधिकारी जयकुमार राठोड यांनी यावेळी प्रतिक्रिया नोंदविली. दिव्यांग बांधवांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात पंचायत समिती प्रशासन सकारात्मक असून पंचायत सरपंच आणि ग्रामसचिवांची या संदर्भात बैठक आयोजित करण्यात येऊन दिव्यांग बांधवांचे प्रश्न मार्गी लावण्यात संदर्भात पुढील कारवाई करण्यात येणार आहे. संपर्क विकास पंचायत समिती मनोरा.
बातमी आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.